राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या पाठीमागं जो तुम्हाला बॅकग्राऊंड दिसतोय म्हणजे हा सुंदर असा नजारा, वर निळा आभाळ, त्याच्यात सफेद असं ढग, पाठीमागं हिरवळ, इकडं पहा पाठीमागं खुरसणीची अशी पिवळी पिवळी फुला, असा नजारा मित्रांनो, असा बॅकग्राऊंड एखाद्या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला भेटतोय, कुठंतरी एखाद्या चित्रात पाहायला भेटतोय, पण तो आम्ही प्रत्यक्ष अनुभवतोय पाठीमागे आपल्या मित्रांनो. आणि ह्या निसर्गाचं दर्शन वेळोवेळी आमच्या सगळ्या मित्रांनी व्हावा म्हणून हे निसर्गरम्य व्हिडिओ मी बनवतोय. आणि मित्रांनो, जो आनंद ह्या निसर्गाच्या सानिध्यात आहे ना तो कुठंच नाही. सुंदर एकदम शुद्ध हवा, औषधाच्या खाणी ह्या सगळ्या निसर्गामध्येच आहेत मित्रांनो. तर निसर्ग हा खरंच खूप मित्र आहे आपला आणि या निसर्गाची एक निसर्गाची जपणूक जतन हे केला पाहिजे. तर चला मित्रांनो, पहा पाठीमागे एकदम दाट घनदाट असं जंगल आणि म्या शेळ्या सोडल्यात. चला म्हणला या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या मित्रांसाठी एक मनोरंजन म्हणून आज मी एक अभंग म्हणणार आहे मित्रांनो माझ्या आवाजातला. तर चला मी आज माझ्या आवाजातला स्वतःच्या एक सुंदर असा अभंग आपल्यासमोर साजरा करतो मित्रांनो. ओ ओ आ आ. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, सतसंग ना मिळे अरे जना. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, सतसंग ना मिळे अरे जना. पूर्वजन्मी ज्याची असल पुण्याई, तरीच वाचे येईल श्रीहरी. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. चोखा म्हणे तुम्ही सत्संग धरा, चोखा म्हणे तुम्ही सत्संग धरा, चुकेल हा फेरा 84चा.
जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. चला दोस्तांनो, आता या पहा उंच अशा डोक्या एवढ्या गवतामध्ये इथं बसलो मी. मैदान इकडे खाली साईडना डोक्यावरला गवत आहे आणि शेळ्या आपल्या तिकडं मस्तपैकी चरत्यात. चला म्हणलं आता बसता बसता आपल्या मित्रांसाठी एक दोन एक मिनटाचा अभंग सादर करावा, एक मनोरंजन म्हणून आपलं. तर केला आपल्यासाठी हा एक छोटासा तोडका मोडका अभंग. मला काय एवढा खास येत नाही, पण एक तोडका मोडका का होईना आपल्यासमोर सादर केला. कसा वाटला मित्रांनो आमचा हा अभंग, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या अभंगासाठी एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.